नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात प्रभागस्तरीय प्रथम ई-टॉयलेट उभारून ते कार्यान्वित करण्याचा बहुमान सीवूड्स प्रभाग क्रमांक एकशे आठ चे नगरसेवक विशाल डोळस यांच्या प्रयत्नातून येथील नागरिकांना प्राप्त झाला आहे. सदर ई-टॉयलेटचे उद्घाटन महापौर सुधाकर सोनवणे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले.
या ठिकाणी मी आल्याबरोबर विचारलं या ठिकाणच्या ज्येष्ठ नागरिकांना, हे जे बसवलेलं आहे नगरसेवकाने काम केलेलं योग्य की अयोग्य, आणि खऱ्या अर्थाने असं म्हणलं गेलं तर ती विभाग सभाच असं झालं असं म्हणायला हरकत नाही. आणि विभागातल्या प्रत्येक गरजवंताने या ठिकाणी सांगितलेलं आहे की याची कशी आवश्यकता होती आणि त्यामुळे ह्या संपूर्ण नव्या मुंबईमध्ये अशा प्रकारचे जे नोड्स आहेत, जिथे वर्दळीचा जागा आहे त्या ठिकाणी आपण अशा प्रकारचे ई टॉयलेट्स, आधुनिक ई टॉयलेट्स लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. आदरणीय गणेश नाईक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या शहरामध्ये पुन्हा महिलांचा विचार करता त्या ठिकाणी सी टॉयलेट देखील आपण या ठिकाणी केलेले आहेत. मी हा अडथळ्याची शर्यत पार करून या ठिकाणी विशाल डोळसने हे जे खऱ्या अर्थाने आज आपण म्हणू की शिवधनुष्य या ठिकाणी पेलण्याचं काम केलेलं आहे, मी कौतुक करतो त्यांचं. आणि भविष्यात देखील त्यांना त्या ठिकाणी जर निधीची कुठं कमी पडली तर मी माझा जो महापौर निधी आहे तो महापौर निधी देखील त्यांना देईल, कारण हे काम चांगलं आहे, ते चांगल्या कामासाठी त्या ठिकाणी धडपडत आहेत, तर चांगल्या कामामध्ये निश्चितपणे महापौर म्हणून मी त्यांच्याबरोबर आहे. आणि ह्या नव्या मुंबईतलं जे प्रभागातलं पहिलं टॉयलेट ई टॉयलेट आहे याची या ठिकाणी वा वापरातली गरज आणि हे सगळं पाहता इतर ठिकाणी देखील असा प्रयत्न केला जाणार आहे.
या प्रभागात सिडकोने जेव्हापासून ही वसाहत बनवलेली आहे तेव्हापासून शौचालयाची व्यवस्था या ठिकाणी नव्हती आणि या ठिकाणच्या नागरिकांची वारंवार तिची मागणी होती. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, मार्केटमध्ये छोटे मोठे किरकोळ विक्रेते असतील किंवा ही डी ए व्ही शाळेमध्ये देशभरातून जे पालक आणि विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी इथे कोणत्या प्रकारची सुविधा नव्हती, कारण शाळेच्या आवारामध्ये पालकांना येण्या येण्यास मनाई असते त्यावेळी त्या दरम्यान. आणि त्या परीक्षेला गेल्यानंतर जवळजवळ चार तास त्या ठिकाणी पालकांना उन्हामध्ये चार ते सहा तास उन्हामध्ये थांबावं लागतं. तर तर ह्या सगळ्यांचं आमच्या ज्या विभागातील जे नागरिक आहेत ह्या लोकांना वारंवार या गोष्टीची खंत वाटत होती. निवडणुकीच्या पूर्वीही आणि निवडणुकीच्या दरम्यानही लोकांनी ह्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी माझ्याकडे मागणी केली होती आणि मी स्वतःसुद्धा पाहिलं होतं, ज्या ह्या प्रभागामध्ये मोठा होत असताना मी सुद्धा ह्या गोष्टीचं कुठेतरी आपल्या या ठिकाणी अशा प्रकारचं शौचालय हवं आहे, कारण इमर्जन्सीच्या वेळेला तरुण असल्यानंतर आपल्याला हा कुठे पण आपल्याला त्या ठिकाणी काहीतरी त्याच्यामध्ये मार्ग काढता येतो, परंतु जेव्हा ज्येष्ठ नागरिक असतात त्यांना डायबिटीज वगैरे असे आजार असतात आणि त्यानंतर त्यांना ती परिस्थिती खूप अवघड असते आणि मग कुठेही उघड्यावर ते चित्र ते योग्य वाटत नसतं. तर अशा सगळ्यां अशा परिस्थितीमध्ये हे सगळं चित्र पाहताना इकडच्या नागरिकांना हा सगळा त्रास सहन करावा लागत होता. या सर्व बाबींचा विचार की केल्यानंतर आपण प्रशासनाकडे या संदर्भात ई टॉयलेटची मागणी केली होती आणि मला वाटतं गेल्या सहा महिन्यापूर्वी आठ महिन्यापूर्वी आपण याची मागणी केली आणि ती एवढ्या जलद गतीने पारित करण्याकरता संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य मला त्या ठिकाणी दाखवलं. मग ते अतिरिक्त आयुक्त असतील, त्या ठिकाणचे संबंधित आयु उपायुक्त असतील आणि इतर काही जे वार्डस्तरावरील काही अधिकारी असतील, या सर्वांनी मला वेळोवेळी याच्यासाठी सहकार्य केलेलं आहे. हे जे प्र प्र प्रभाग स्तरावरील नवी मुंबईतील पहिले टॉयलेट या ठिकाणी उभारलं गेलं आहे, मी याचं सर्व श्रेय या ठिकाणी ज्या लोकांनी मला या महापालिकेत पाठवलेलं आहे काम करण्यासाठी, म्हणजे सेवा करण्यासाठी, त्या सर्व नागरिकांना मी याचं श्रेय देईल. त्याचबरोबर ज्या विभागातील संबंधित अधिकारी आहेत, उपायुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, या सर्वांनीसुद्धा मला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. तो त्यांनासुद्धा मी याबद्दल धन्यवाद देईल की नवी मुंबईच्या ह्या पूर्ण नवी मुंबईमध्ये वाडस्तरावरील हे पहिलंही टॉयलेट आहे. आपण चारही टॉयलेटची मागणी केलेली आहे या प्रभागामध्ये. मग तो पाम बीच च्या समोरील भाग असेल, त्यानंतर गणेश मैदानाजवळील भाग असेल आणि मध्यवर्ती ठिकाणावरती जिथे लोकांची वर्दळ आहे, असे चारही टॉयलेटची आपण मागणी केलेली आहे. हे टॉयलेट झाल्यानंतर आपण या ठिकाणी थांबणार नाही आहोत. आपण या ठिकाणी जे महिलांसाठी स्पेशल, ते फक्त महिलांसाठीच असेल, त्याच्या त्या पद्धतीचं सुद्धा आधुनिक शौचालय या विभागामध्ये आपण उभारणार आहोत. मी नागरिकांना हे सांगेल की ही संपत्ती आपल्या सगळ्या सगळ्यांची आहे, म्हणजे तुमचीच आहे आणि आपण जसं आपण घरामधल्या वस्तू आपण वापरतो त्याप्रमाणे याचा वापर झाला पाहिजे. दैनंदिन स्वच्छता, साफसफाई ही आपली जबाबदारी आहे, बाहेरच्याची नसून ही आपली जबाबदारी आहे. तर आपणच या ठिकाणी मग काही लोक नागरिक येतात, मग ते काही धूम्रपान असतील आणि सिगारेट वगैरे असे काही प्रकार जे असतील या ठिकाणी त्यासाठी आपण सी सी टी व्ही पण लावलेला आहे आणि जेणेकरून आपल्याला कळेल की बाबा याचं कोणी नासधूस करत नाही. त्यामुळे आपण कॉईन्स असतात त्याचंसुद्धा त्याच्याकडे सुद्धा मॉनिटरिंग होईल त्याची व्यवस्थित पद्धतीने. मी नागरिकांना यामागे एवढं सांगेल की <clears throat> ह्या ई टॉयलेटची जर आपण स्वच्छता अशीच अबाधित ठेवली तर नवी मुंबई स्तरावर जो एक आदर्श असतो की बाबा ह्या प्रभागामध्ये नाहीतर इतर ठिकाणी ई टॉयलेटची अवस्था थोडीशी बिकट झालेली आहे, कारण त्या ठिकाणी कोणी मॉनिटरिंग करायला नसतं. परंतु आपण स्वतः व्यक्तिशः आणि या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिकसुद्धा मला असं वाटतं की त्यांचीच प्रॉपर्टी आणि त्यांना माहिती आहे की त्रास सहन करावा लागला हे मिळवताना, तर मला वाटतं तेच माझ्यापेक्षा जास्तच स्वतःहूनच याची काळजी घेतील.
या ई टॉयलेटचा फायदा येथील स्थानिक रहिवाशांसोबतच या भागात येणाऱ्या बाहेरील जनतेलाही होणार असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
या विभागामध्ये सिनियर सिटीची संख्या खूप आहे आणि बाहेर या विभागामध्ये सेक्टर सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास या ठिकाणी असं सार्वजनिक शौचालय कुठेच नाही. आणि सिनियर सिटीला काय बरेचसे आजार असतात, डायबिटीज, ब्लड प्रेशर काय, मग त्याला ते कंट्रोल होत नाही. मग कंट्रोल न होण्यापेक्षा घरीच एवढ्या वेळात पोचू शकत नाही, मग ते कुठेतरी आपल्या एखाद्या भिंतीच्या कडेला जातात आणि ते एक अस्वच्छतापणा पण निर्माण होतो विभागामध्ये. तर ही सुविधा जी केलेली आहे ही योग्य चांगली आहे. आणि ह्या टॉयलेटच्या शेजारी D A V public school Mara English शाळा आहे आणि ह्या शाळेमध्ये U P M C M C एच्या सरकारी ज्या क परीक्षा असतात त्या ह्या नेहमी पा आठवड्याने पंधरा दिवसांनी असतात. त्यावेळेला जे बाहेरचे लोकं येतात, पुऱ्या भारतातील लोकं ह्या वेळा ह्या शाळेमध्ये येतात, तर त्यांना बाहेर कुठे लघवीला किंवा शौचालय जायचं म्हणजे शौचालय नसतं. मला बऱ्याच वेळा लोकांनी विचारलं की बाबा मी ह्या शाळेच्या शेजारीच राहतो, इथून जाताना लोकांनी मला विचारलं की काका इधर टॉयलेट किधर आहे, तर त्यांना नाईलाज असं त्यांना सांगलं बाबा इथं टॉयलेट कुठे नाही, इथं टॉयलेट तुम्हाला स्टेशनला जावं लागेल. काय अशी ही सुविधा नव्हती. तर या वेळेला नगरसेवकांनी ही सुविधा जी केलेली आहे हे फार पहिलं पाऊल चांगलं आहे.
आमचं नवी मुंबई जे शहर शहरातलं हे सीड सीवूड्स आहे, तर इकडे कसं आता नवी मुंबई महानगरपालिकेला आपलं स्वच्छ महापालिकेचा एक उत्कृष्ट महापालिकेचं अवॉर्ड मिळालेलं आहे. आणि आमच्या प्रभागाचे नगरसेवक जे आहेत विशाल डोळस साहेब यांनी ई टॉयलेट सुविधा सुरू करून फार उत्कृष्ट काम केलेलं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का इथे बरेच लोक, आम्ही मी समोरच राहतो इथे, जवळजवळ अठरा वर्षापासून मी इथे राहतो आहे. त्यामुळे मी असं नेहमीच बघायचो इथे बाहेर पडलं की इथे बरीच लोकं इथे लघवीला उभे राहायचे, ज्येष्ठ नागरिक असो किंवा मुलं वगैरे. कारण इथे पूर्ण प्रभागामध्ये कुठेच टॉयलेट नाही. एक टॉयलेट मार्केटमध्ये आहे पण ती एकदम तिथे ते प्रायव्हेट आहे आणि तिथे अस्वच्छता आहे. आणि इथे येणारे जाणारे जे बाहेरची पण लोकं येतात तर टॉयलेट नसल्यामुळे बरीच गैरसोय व्हायची. किंवा आम्ही पण कधी कधी बाहेर असतो इथे मीटिंगनिमित्त किंवा कुठे, आणि आम्हाला पण टॉयलेट जायचं तर घरी जायला लागायचं, मध्ये कुठे जाणार. त्यामुळे ही जी सुविधा विशाल डोळस साहेबांनी केलेली आहे ती फार छान झालेली आहे.
ई टॉयलेटच्या माध्यमातून परिसरातील ज्येष्ठ नागरिकांची सर्वात जास्त सोय झाल्याने त्यांनी नगरसेवक विशाल डोळस यांचे विशेष आभार मानले आहेत. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, सीवूड्स, नवी मुंबई.